श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरातील मिठाच्या डब्यात गुपचूप ठेवा ही एक वस्तू. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात पैशाचा पाऊस पडेल. तुमच्या घरात लक्ष्मी मातेचं आगमन होईल आणि घरात चुकूनही या डब्यात मीठ ठेवू नका, नाहीतर लक्ष्मी माता नाराज होईल. तसेच कोणत्या प्रकारच्या डब्यात मीठ ठेवू नये हे देखील मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, मिठाचा उपाय जो कोणी करेल त्याचे सर्व दुःख त्रास दूर होतील. या उपायात सोमवारी किंवा ती एक गुप्त गोष्ट मिठाच्या डब्यात लपवून ठेवली तर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहील, ज्याबद्दल तंत्रशास्त्रात लिहिलेलं आहे. आणि ती गुप्त गोष्ट डब्यात लपवताच तर मग चमत्कार बघा. तुम्हाला तुमच्या मागील जन्मातील गरिबी, त्रास, समस्यापासून मुक्ती तर मिळेलच, पण तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्यही मिळेल. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या घरातील मिठाच्या डब्याचा थेट संबंध हा त्या व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीशी असतो. ज्योतिषशास्त्रात स्पष्टपणे लिहिलेले आहे की एखाद्या घरातील मिठाचा डबा रिकामा झाला तर त्या घराच्या स्थितीत मोठा फरक पडतो आणि त्या घरातील वास्तुदोषही वाढू लागतात. म्हणून तुमच्या घरातील मीठ कधीही संपू देऊ नका, नाहीतर तुम्हाला तुमच्या जीवनात प्रत्येक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. पण दुसरीकडे जर तुम्ही मीठ घेऊन तंत्रशास्त्रात लिहिलेले उपाय केले तर मित्रांनो, तुमची तिजोरी पैशाने भरली जाईल. शिवाय तुमच्यावर संपत्तीचा वर्षावसुद्धा होईल. तुमच्या येणाऱ्या अनेक पिढ्या संपत्तीवर राज्य करतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मीठ ही एक साधी गोष्ट आहे आणि मीठ हे भारतातील जवळजवळ प्रत्येक घरात असते, परंतु प्रत्येक व्यक्तीला मिठाचे उपाय कसे वापरावे हे माहीत नसते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंत्रशास्त्रानुसार मिठाचे ते उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हे उपाय योग्य पद्धतीनं केले, योग्य वेळी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीचे वरदान आणि आशीर्वाद नक्की मिळतील. जीवनात चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडून येतील. जीवनात चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडून येतील. मित्रांनो पहा, तंत्रशास्त्राच्या चोपन्नाव्या अध्यायात स्पष्टपणे लिहिले आहे की माणसाच्या जीवनात अशी अन्नाची चव मिठाशिवाय अपूर्ण असते, त्याचप्रमाणे मनुष्याच्या जीवनात त्याचे संपूर्ण आयुष्य मिठाशिवाय अपूर्ण मानलं जातं. कारण मिठाचा संबंध केवळ घरातील वास्तुदोषाशी नाही तर व्यक्तीच्या आर्थिक स्थितीही दर्शवते.
वेद पुराणात ही स्पष्टपणे लिहिलेलं आहे.
एखाद्या घरात मिठाचा डबा रिकामा राहिला तर त्या घराला आशीर्वाद मिळत नाही आणि ज्या घरात मिठाचा योग्य वापर केला जात नाही त्या घरात कधीच लक्ष प्रगती होत नाही. मित्रांनो, तुम्हाला मिठाच्या संदर्भात या छोट्या छोट्या गोष्टीची माहिती देणार आहे ज्याची तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्ही दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्यांपासून नेहमी मुक्त राहाल. गरिबीपासून मुक्त होण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुमच्या घरात गरिबी पसरली असेल, तुमच्या घरातील सर्व माणसांशी एकमेकांशी जमत नाही, तुमच्या घरातील लोक कोणतेही काम करतात त्यांना त्या कामात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, अनेक अडथळे आहेत, तुमच्या घरातील प्रगती आशीर्वाद पूर्णपणे थांबले असतील तर हा उपाय नक्की करा. पहा, जर तुम्ही गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी जर लादी पुसत असाल, घर पुसत असाल तर त्या पाण्यात वापरल्या जाणाऱ्या पाण्यात चिमूटभर मीठ घाला. गुरुवारी कधीही घरात साफसफाई केली जाते गुरुवारी कधीही घरात साफसफाई केली जात नाही. जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घराला साफ केले तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येईल. गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी तुम्हाला हवे तेव्हा घर पुसून टाका. त्या पाण्यात थोडे मीठ टाका आणि त्याच मिठाने संपूर्ण घर पुसून टाका. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही प्रत्येक वेळी पुसताना तुमच्या घरात कितीही नकारात्मक शक्ती असेल ती नष्ट होईल आणि तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा न राहता सकारात्मक ऊर्जा वास करेल. आणि ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वास करते देवी लक्ष्मी त्या घरामध्ये वास करतात, त्या घराला सुद्धा आशीर्वाद मिळतो, त्या घराचीही प्रगती होती. आता समजा तुमच्या आयुष्यात पैसा येणे बंद झाले आहे, तुम्ही कठोर परिश्रम करता, कष्ट करता, पण तुम्हाला फळ मिळत नाही, मग उत्तम उपाय करा. तुम्हाला काय करावे लागेल पहा. गुरुवारी उपाय करायचे आहेत. गुरुवारी झोपण्यापूर्वी एक गोष्ट करा. एक साधा ग्लास घ्या, त्यात गंगाजल आणि शुद्ध जल भरा. तुम्हाला गंगाजल बाजारात वीस ते पंचवीस रुपयात मिळेल. गंगाजल घेतले. आता त्या गंगेच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाकायचे आहे. आता मित्रांनो, ग्लास हा काचेचाच हवा आहे या गोष्टीची विशेष काळजी घ्या. हा ग्लास तुम्हाला वरून म्हणजे लाल कपड्याने झाकून म्हणजेच लाल कापड बांधायचं आहे. आता या पाण्याचा ग्लास खोलीत कोणत्याही दिशेला ठेवा. तुम्ही तुमचा जास्तीत जास्त वेळ जिथे घालवता त्या खोलीत ठेवा. एवढंच करायचं आहे. तुम्हाला हा उपाय करताना दर पंधरा दिवसांनी पाणी बदलत राहायचं आहे आणि एक चमचा मीठ त्याच्यात टाकत राहायचं आहे. जर तुम्ही हा उपाय गुरुवारपासून सुरू केला तर दर पंधरा दिवसांनी पाणी बदलून त्यात एक चमचा मीठ टाकले तर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही. अशी काही अडचण होती ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळू शकले नाही, तो दोष दूर होईल आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही कष्ट कराल त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. रागीट ग्रह शांत करण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. तुमच्यावर शनिदोष आहे, मंगळ दोष आहे या गोष्टीची तुम्हाला खूप काळजी वाटते. तुमच्या आयुष्यातील परिस्थिती अधिकच बिकट होत असेल तर तुम्ही काय करावे? फक्त मंगळवार आणि शनिवारी दही खाताना त्यात अर्धा चमचा काळे मीठ मिसळा. मित्रांनो, जर तुम्ही असं केलं तर तुमच्यावर जो काही शनिदोष असेल, तो मंगळ दोष असेल, तुमची साडेसाती असेल चालू तर ती दूर होईल. बघा, दोष कधीच काढता येत नाही, परंतु शनिवारी आणि मंगळवारी दही खाताना त्यात थोडंसं काळं मीठ मिसळून त्याचं सेवन केल्यास दोषाची तीव्रता नक्कीच कमी होऊ शकते. आता मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे की दुर्दैवीपणापासून मुक्त होण्याचा हा सर्वोत्तम उपाय आहे. समजा तुमचे दुर्दैव तुमच्या आयुष्यातून कायमचे निघून जावे आणि तुमच्या नशिबाने तुमची साथ द्यावी असं वाटत असेल तर मी तुम्हाला सांगत असलेला हा उत्तम उपाय करा. हा उपाय केल्यावर तुमचे नशीब तुम्हाला नक्कीच साथ देईल. पण हा उपाय कर तुम्हाला गुरुवार सोडून दररोज करावा लागेल आणि हा उपाय तुम्हाला किमान एकवीस दिवस करावा लागेल. गुरुवार सोडून एकवीस दिवस सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाका. त्यानंतर स्नान करावे. असं सलग एकवीस दिवस केले तर कितीही दुर्दैवी तुमच्या मागे होते ते तुम्हाला त्या दुर्दैवीपणापासून आराम मिळेल आणि नशीबही तुम्हाला साथ देईल. यानंतर तुम्ही जे काही काम सुरू कराल त्या कामात तुम्हाला यश मिळेल. मिठाबाबत काही लोकप्रिय उपाय आहेत. माणसाने हे केले किंवा ते अंगीकारले तर तो आपल्या गरिबीवर नक्कीच मात करू शकतो. तो लवकरच श्रीमंत होऊ शकतो. हे मीठ तुमचे नशीब रातोरात बदलू शकते. पण मित्रांनो, हे लक्षात ठेवा की मनापासून केलेले कार्य नक्कीच यशस्वी होते. शास्त्रानुसार असं मानलं जातं की संध्याकाळी मीठ कधीही कोणाकडून घेऊ नये किंवा देऊ नये. जेव्हा तुम्ही तुमचे मीठ संध्याकाळी दुसऱ्याला देता तेव्हा तुमच्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. त्याचबरोबर मीठ घेणारी व्यक्ती ही उद्ध्वस्त होते. म्हणूनच संध्याकाळी मीठ घेऊ नये. मित्र मित्रांनो, मीठ मिसळलेल्या पाण्याने लादी पुसल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आठवड्यातून दोन तीन वेळा मिठाच्या पाण्याने पुसण्याची खात्री करा. पण लक्षात ठेवा, मीठ मिसळलेल्या पाण्याने दुपारी लादी पुसू नये. जेव्हा एखादी व्यक्ती दुपारी घराची स्वच्छता करते तेव्हा त्या घरात लक्ष्मीऐवजी अलक्ष्मीचा वास होतो. परंतु जे घर सकाळी साफ केले जाते जाते शास्त्रानुसार असं मानलं जातं की सूर्य उगवण्यापूर्वी घराचे दार उघडले पाहिजे, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. आणि म्हणूनच तुम्ही सकाळी लवकर दार उघडले पाहिजे आणि ते स्वच्छ केले पाहिजे. तसेच मित्रांनो, जर जादूटोणा, तंत्र मंत्र, वाईट शक्ती, वाईट नजर, फक्त हा उपाय केला आणि दोन मिनिटात सर्व काही ठीक होईल. मिठाचे हे उपाय थोडेसे साधे मीठ घ्या, त्यात सात अख्ख्या लाल मिरच्या घ्या. सुख्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. कोळशाचा तुकडा, थोडी हळद घ्या. आता या सर्व गोष्टी एका कागदात गुंडाळा आणि वाईट नजरेसाठी आपल्या डोळ्याभोवती सात वेळा फिरवा आणि शांतपणे अग्नीमध्ये ते जाळून टाका. मित्रांनो, घरी जाळल्यास तुमचा विश्वास बसेल की संपूर्ण नजर एका मिनिटात निघून जाईल. शंभर टक्के प्रभावी असल्याचा हा सिद्ध उपाय आहे. याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हा उपाय वाईट नजर दूर ठेवू शकतो. जर तुमच्यावर वाईट नजर असेल तर तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करू शकत नाही. स्वाभाविकच आहे, कारण वाईट नजरेमुळे आपण काही करू शकत नाही. एखाद्या शुभ प्रसंगी मिठाचे पाकिट घ्या, शंभर ग्रॅम उडीद डाळ घ्या, पन्नास ग्रॅम तांदूळ घ्या, कोरडं तिखट घ्या म्हणजे मसाला घ्या, एक पाण्याची बॉटल घ्या, पान शंभर ग्रॅम मोहरीच्या तेलाची बाटली घ्या, एकशे एक दक्षिणा म्हणजेच एकशे एक रुपये. तसेच पौर्णिमा, अमावस्या किंवा शनिवार, मंगळवार किंवा गुरुवारी हे एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा, तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. वास्तुशास्त्रानुसार मिठाने भरलेला काचेचा कप बाथरूमच्या एका कोपऱ्यात ठेवल्यास घरातील वास्तुदोष नष्ट होतो. बाथरूममध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते आणि जसे मीठ कमी होते तसे घराची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि आंघोळ केल्याने सूक्ष्म जंतूचा धोका कमी होतो. परंतु दर महिन्याला मीठ बदलणे लक्षात ठेवा. उरलेले मीठ काढून टाकून द्यायचे आहे आणि मग ही प्रक्रिया करा. आंघोळीपूर्वी आंघोळीच्या पाण्यात एक चमचा मीठ टाकायचं आहे. जर मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार जर आपण नेहमीच वापरायचं मीठ कपड्यात बांधून झोपण्यापूर्वी उशीखाली ठेवलं तर आपल्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होईल. ते शोषून घेते मीठ ते शोषून घेते. आणि सकाळी मिठाचे हे पॅकेट कुठेतरी लपवून ठेवा आणि जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा झोपण्यापूर्वी पुन्हा तिथे ठेवा. ही प्रक्रिया आठवडाभर सतत केल्यास तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. यामुळे तुमच्याची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकाळची सुरुवात सकारात्मकतेने होते. तुमच्यावर शनीची साडेसाती असेल, राहू आणि केतूचाही तुमच्यावर प्रभाव असेल तर अशा स्थितीत कुत्र्याला पाच भाकरी थोडे मीठ मिक्स केलेले असेल असे खायला द्या. याने राहू केतू शनी दोष लागत नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मिठाचे पाणी शिंपडल्यास देवी लक्ष्मीचे आगमन होते. म्हणूनच आपल्या घरामध्ये मीठ असणे हे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपल्या सर्व वाईटांपासून संरक्षण होईल. जे लोक जास्त मीठ खातात त्यांच्यावर शनीची दशा चालू होते. मित्रांनो, चुकूनही मीठ जमिनीवर सांडू देऊ नका. हे विनाशाचे लक्षण मानले जाते. मीठ कमी होणे हे कर्जाचे लक्षण मानले जाते. म्हणून चुकून जरी मीठ पडले तर लगेच कपाळाला लावायचं आहे, कारण मीठ मोठ्या कष्टाने मिळते. कारण मिठाचा संबंध लक्ष्मी आणि धनाची देवी लक्ष्मी देवीशी आहे. तर मिठाच्या डब्यात आपल्याला ही एक गोष्ट ही एक वस्तू लपवून ठेवायची आहे. ती वस्तू म्हणजे मिठाच्या डब्यात आपल्याला दोन लवंगा ह्या ठेवायच्या आहेत. तुम्ही मिठाच्या डब्याशी एकदम तळाशी जर दोन लवंगा ठेवल्या तर तुमच्या आर्थिक परिस्थितीत हळूहळू सुधारणा येईल. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तसेच मीठ हे कधीही प्लॅस्टिकच्या भरणीत ठेवू नये. मीठ हे कायम काचेच्याच भरणीत ठेवावे. यामुळे आपला शुक्र ग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला आर्थिक स्थैर्य येते. त्यामुळे मीठ हे कायम काचेच्याच भरणीत ठेवले पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला ही मिठासंबंधी उपाय आणि मिठाची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.